नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 39. सलीमने आरोहीच्या चेहऱ्यावर पाणी ओतलं तशी ती खडबडून जागी झाली. ज्या कारमध्ये ती बसली होती ती कार सलीम चालवत होता. थोडं पुढं गेल्यानंतर त्याची माणसं जबरदस्ती कारमध्ये घुसली व तिच्या नाकाला रुमाल लावला. त्यामुळे आरोही बेशुद्ध झाली होती. हे सर्व इतकं अचानक झालं होतं की आरोहीला काहीच समजलं नव्हतं. त्यानंतर आत्ता कुठे तिला शुद्ध आली होती. तिने आपले डोळे चोळले आणि उठून बसली. तिचं डोकं जड झालं होतं आणि चक्कर येत होती. तिने डोळ्यांची उघडझाप केली, पण समोरची आकृती धूसर दिसत होती. म्हणून तिने पुन्हा एकदा डोळे चोळले तर समोर 5 मुलं उभी होती, जी तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. तिने आजूबाजूला पाहिलं तर ती एका झोपडीमध्ये होती. कोण आहात तुम्ही? मला का घेऊन आला आहात? आरोही त्यांच्या तावडीत सापडली होती. ये तो फोटो से भी ज्यादा खूबसूरत है, क्यों भाई, सही कहा ना? त्यातील एक मुलगा म्हणाला. आरोहीला पाहून सलीमने ओठांवरून जीभ फिरवली. लंगूर के हाथ में अंगूर, ये कुछ हजम नहीं हो रहा. इसके जैसी खूबसूरत बला सलीम के बाहों में होनी चाहिए. सलीमने तिला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला तसा आरोहीने पटकन त्याचा हात झटकला आणि दरवाजाच्या दिशेने पळत सुटली. पण बाहेर सलीमची माणसं ठाण मांडून बसले होते. या नराधमापासून आपली सुटका नाही हे तिने ओळखले होते. पण तिचा जीव गेला तरी ती कोणालाही आपल्या अंगाला स्पर्श करून देणार नव्हती.
मी तुमचं काय बिघडवलं आहे? प्लीज मला जाऊ द्या. मी तर तुम्हाला ओळखत पण नाही. आरोही हात जोडून विनवणी करत होती. आम्ही फक्त पैशासाठी काम करतो, म्हणून तर तुला उचलून आणलं आहे. सलीम तिच्या समोर असलेल्या खुर्चीवर बसला. कोण आहे ती व्यक्ती? माझी तर कोणासोबत दुश्मनी नाही. आरोही चांगलीच घाबरली होती. असं कसं म्हणतेस आरोही? तुझ्यासोबत लग्नाची किती स्वप्न पाहिली होती आणि तू मला न सांगता पळून आलीस. तुला शोधण्यासाठी मी जीवाचं रान केलं होतं. तो आवाज कोणाचा आहे हे ओळखायला तिला वेळ लागला नाही. तिने दचकून मागे वळून पाहिलं तर खंडू दात विचकत हसत होता. खंडू, तू? आपल्या डोक्यावर कोणीतरी घनाचे घाव घालत आहे असं तिला वाटत होतं. तू अजूनही मला विसरली नाही हे पाहून छान वाटलं. आता झालं गेलं ते विसरायचं आणि आपल्या घरी निघायचं. तुझी मामी डोळ्यात तेल घालून तुझी वाट पाहत आहे. खंडूने तिचा हात पकडला. तशी आरोहीने खाडकन त्याच्या मुस्कटात मारली. विश्वजितला समजलं तर ते तुझा जीव घेतील. आरोहीच्या ओठांवर विश्वजितचं नाव येताच खंडूचे डोळे आग ओकू लागले. त्याने खाडकन आरोहीच्या कानाखाली वाजवली आणि ती जमिनीवर कोलमडली. पुन्हा त्या माणसाचं नाव तुझ्या ओठावर आलं तर मी त्याच्यासोबत तुझा पण जीव घेईल. यापुढे मी जे सांगेल तेच करायचं, नाहीतर ती जान्हवी, तिला संपवायला मला वेळ लागणार नाही. बऱ्याच दिवसापासून माझी त्या घरावर नजर आहे. माझी माणसं पाटील घराण्यातील प्रत्येक माणसावर नजर ठेवून आहे. खंडूने सांगितलं. तू असं काहीही करणार नाही. जान्हवीच्या केसाला जरी धक्का लागला तर लक्षात ठेव, त्यापेक्षा तू माझा जीव घे. आरोही एकटी पडली होती. खंडू तिच्यासमोर मांडी घालून बसला.
तुला सुटका हवी आहे ना? तू म्हणशील तेच होईल, पण त्या बदल्यात मला पैसा हवा आहे. जर का तो पैसा दिला त्यानंतर माझं काळं तोंड तुला कधीच दिसणार नाही. खंडू तिच्यासोबत माइंड गेम खेळत होता. माझ्याजवळ पैसे नाहीत. मी विश्वजितला कोणत्या तोंडाने पैसे मागणार? त्यांनी प्रश्न विचारले तर मी काय उत्तर देणार? आरोहीच्या मनामध्ये प्रश्नाचं काहूर माजलं होतं. माझी एडी बाय, तुला ना काहीच समजत नाही. पण त्यात तुझी चुकी नाही. तुझ्या मामीचा जाचच असा होता की माझ्या आरोहीला दुनियादारी कधी समजलीच नाही. आता मी जे सांगतो ते ऐकायचं. त्या घरामध्ये बक्कळ पैसा आणि दागिने असतील. तो गुपचूप घ्यायचा आणि माझ्या हवाली करायचा. नाहीतर ती अपंग मुलगी देवाघरी जाईल. आणि ही गोष्ट तू चुकून जरी विश्वजितला सांगण्याची चूक केली तर त्यालाही संपवायला मला वेळ लागणार नाही. तुझ्या आजूबाजूला जी माणसं आहे ती कट्टर गुन्हेगार आहेत. आत्तापर्यंत त्यांनी कितीतरी माणसांना स्वर्गात पाठवलं आहे. तुझ्या एका चुकीमुळे पाटील घराण्यातील माणसं जिवंत राहणार नाही. मग त्यानंतर बोलू नको खंडूने सांगितलं नाही. खंडू म्हणाला, प्लीज खंडू, त्यापेक्षा तू माझा जीव घे, पण हे पाप माझ्याने होणार नाही. आरोही म्हणाली, तुझ्यामध्ये खंडूचा जीव जडला आहे. तुझा जीव मी कसा घेणार? तरीही मी माझ्या प्रेमाची आहुती देण्यासाठी तयार आहे, पण त्या बदल्यात मला पैसा हवा आहे. तू त्या बंगल्यात राणीसारखं राहायचं आणि आम्ही रस्त्यावर भीक मागायची, हे ठीक दिसत नाही. आत्ताच्या आत्ता तुझा निर्णय सांग, कारण तोपर्यंत तुझी सुटका नाही. पण विचार करून निर्णय घे, नाहीतर तुला त्या मुलीचं प्रेत पाहायला मिळेल. आणि विश्वजितला समजलं की तिच्या बहिणीच्या मृत्यूला तू कारणीभूत आहेस, तर माझ्या आधी तोच तुझा जीव घ्यायला कमी नाही करणार. तू कितीही नाकारलं तरी त्याचं आपल्या बहिणीवर जीवापाड प्रेम आहे. तिला काही झालं तर विश्वजित तुझा गळा घोटून जीव घेईल.
खंडूच्या बोलण्यामध्ये तथ्य होतं. विश्वजितचं सर्वात जास्त प्रेम जान्हवीवर होतं आणि तिच्यासाठी आरोही वाटेल ते करायला तयार होती. म्हणून आरोहीजवळ दुसरा कोणताही पर्याय नव्हता. विश्वजितची माणसं अख्ख्या मुंबईमध्ये आरोहीचा शोध घेत होती. तसे तर विश्वजितचे बरेच दुश्मन होते, पण आरोहीवर त्याचं प्रेम आहे हे अजूनही कोणाला माहीत नव्हतं. अशामध्ये तिचं अपहरण होण्याची शक्यता नगण्य होती. हा, पण तिच्या जीवाला घातपात होण्याची शक्यता होती, ज्याची विश्वजितला भीती वाटत होती. त्याने मुंबईमधील प्रत्येक हॉस्पिटलमध्ये शोध घ्यायला सुरुवात केली होती. अशात विश्वजितच्या मोबाईलची रिंग वाजली. हॅलो, विश्वजित म्हणाला. कॉल सिद्धार्थचा होता. हॅलो भाई, आरोही घरी आली आहे हे सांगायला मी केव्हाचा कॉल करत होतो, पण तुम्ही कॉल रिसीव्ह करत नव्हता, सिद्धार्थने सांगितलं. तसा विश्वजितच्या जीवात जीव आला आणि त्याने तशीच गाडी घराच्या दिशेला वळवली. जोपर्यंत तो आरोहीला स्वतःच्या डोळ्यांनी सुखरूप पाहणार नव्हता, त्याला चैन पडणार नव्हतं. आरोही शांतपणे सोफ्यावर बसली होती. बाकीचे मेंबर तिच्या उत्तराची वाट पाहत होते, पण आल्यापासून आरोहीने तोंडातून शब्द काढला नव्हता. आम्ही काय विचारत आहोत आरोही, कुठे होतीस तू? रीटाने विचारलं. तू सांगितलं नाही तर आम्हाला कसं समजणार? तू सर्वंट असली तरी आमची जबाबदारी आहे. तुझ्या काळजीपोटी भाईने अख्खी मुंबई पालथी घातली आहे, अभिजितने विचारलं. तसा विश्वजित आतमध्ये आला. आरोही, तू ठीक तर आहेस ना? तिला पाहून विश्वजितच्या जीवात जीव आला होता, पण त्याच्या डोळ्यांमध्ये आरोहीविषयी असलेली काळजी पाहून त्रिशा अस्वस्थ झाली होती. विश्वजित आपल्यापासून दूर तर जाणार नाही ना, ही भीती तिच्या मनामध्ये दाटून आली होती.
आम्ही पण तिला हेच विचारण्याचा प्रयत्न करत आहोत, पण ती काही सांगायचं नाव घेत नाही, अमित यांनी सांगितले. आरोही, काय झालं आहे? काही प्रॉब्लेम आहे का? विश्वजीतने काळजीने विचारलं. या काही दिवसांमध्ये त्याच्यामुळे आरोही दुखावली गेली होती. त्यामुळे अपराधीपणाची भावना त्याच्या मनाला बोचत होती. माझी घरी येण्याची इच्छा नव्हती, म्हणून मी मूव्ही पाहण्यासाठी गेले होते. रात्रीचा शो असल्यामुळे उशीर झाला आणि तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही. मी काय करावं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, आरोही धीर एकवटून म्हणाली. What? Tu movie पाहण्यासाठी गेली होती, तेही इतक्या रात्री? Are you mad Aarohi? तुला माहीत आहे रात्रीचे किती वाजले आहेत ते? आणि तुला जायचंच होतं तर एक कॉल करून सांगायला काय झालं होतं? तुझ्यामुळे आमची झोप उडाली आहे. जान्हवीला पण तिचा राग आला होता. मला एकांत हवा होता आणि एक दिवस मी बाहेर काय गेले म्हणून काय झालं? हे माझं आयुष्य आहे, ते कसं जगायचं हे मी माझं ठरवेल, आरोही निर्धास्तपणे म्हणाली. तसे विश्वजीतने खाडकन तिच्या कानाखाली वाजवली, जे कोणालाही अपेक्षित नव्हतं. यापुढे कोणाला काहीही न सांगता घराच्या बाहेर पाऊल ठेवलं तर हाकलून देईल, समजलं? या घरामध्ये राहायचं असेल तर जे मी सांगेल ते ऐकावं लागेल, विश्वजीत रागात म्हणाला. विश्वा, तिच्यावर हात उचलण्याचा तुला काहीही अधिकार नाही. राकेशला त्याचं वर्तन अजिबात आवडलं नव्हतं. रात्रीचे 12 वाजले आहेत आणि या मॅडम मूवी पाहण्यासाठी गेले आहेत. हिच्यासोबत काही बरं वाईट झालं असतं तर आपण गोत्यात आलो असतो. हिची मनमानी जास्तच वाढली आहे, म्हणून वेळीच शिक्षा करणे गरजेचे आहे. आणि हिची शिक्षा हीच आहे की यापुढे आरोही एकटी घराबाहेर पाऊल ठेवणार नाही. असं बोलून विश्वजीत आपल्या रूममध्ये निघून गेला. सर्वांना त्याचा राग दिसत होता, पण त्याच्या डोळ्यांमध्ये आरोहीविषयी असलेली काळजी आणि प्रेम फक्त तीच पाहू शकत होती, ज्याचं तिला वाईट वाटत होतं.
कारण यापुढे ती जे करणार होती त्यामुळे विश्वजित दुखावला जाणार होता. म्हणून आरोही मुद्दाम अशी वागत होती. त्याच्या नजरेतून होता होईल तितकं तिला उतरायचं होतं. विश्वजित आपल्या रूममध्ये आला. आरोहीचं बदललेलं रूप त्याच्यासाठी त्रासदायक होतं, पण तिच्या या अवस्थेला सर्वस्वी तोच जबाबदार होता. त्याच्या लाईफमध्ये त्रिशा आल्यापासून त्याने पदोपदी आरोहीचा अपमान केला होता, ज्यामुळे आरोही पोखरली गेली होती. विश्वजितला स्वतःच्या चुकीची जाणीव होती, पण मनात असूनही तो काहीही करू शकत नव्हता. रिलॅक्स विश्वा, एका साधारण मुलीसाठी तू का स्वतःला त्रास करून घेत आहे? त्रिशाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आधीच मी टेन्शनमध्ये होतो, म्हणून विचार केला होता की घरी आल्यानंतर तुझ्यासोबत टाइम स्पेंड करेल, तर मध्येच आरोहीने घोळ घातला. सॉरी त्रिशा, माझ्यामुळे तुला त्रास झाला. विश्वजितने तिचा हात हातामध्ये घेतला आणि तिला मांडीवर बसवलं. तू केव्हापासून सॉरी म्हणायला लागलास? आपल्यामध्ये नो सॉरी नो thanks. तू फ्रेश होऊन ये, मी आपल्यासाठी डिनर घेऊन आले. त्रिशाने त्याच्या केसांमधून हात फिरवला. तू अजूनही डिनर केलं नाही? तुला किती वेळा सांगितलं आहे त्रिशा की माझी वाट पाहत जाऊ नकोस. तुला झालेला त्रास पाहवत नाही. विश्वजित तिचं नाक ओढत म्हणाला. आत्ता कुठे तो बऱ्यापैकी सावरला होता. विसरू नको, तू माझा आहे. तुझ्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आत्तापर्यंत माझं मन शांशक होतं, पण आता माझी खात्री पटली आहे की तू फक्त माझा आहे. पाहिलं, मी पण काय तुझ्यासोबत बोलत बसले आहे. तू आधी फ्रेश हो पाहू, मी 5 मिनिटात आले. त्रिशाने त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि हसतच बाहेर निघून गेली. विश्वजितने सिगरेट शिलगवली आणि शांतपणे झुरके घेऊ लागला. काहीही करून त्याला हे प्रकरण मिटवायचं होतं, त्याशिवाय परिस्थिती बदलणार नव्हती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडत असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.